नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व रेल्वेची प्रिपरेशन करणाऱ्या भावी रेल्वे कर्मचाऱ्यांचे Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई हार्दिक स्वागत करतो. आपण चालू केलेले R R B N T P सीच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपरमधले जी केचे प्रश्न आपण चालू केलेले आहेत आणि यामध्ये आज आपण तीस जानेवारी दोन हजार एकवीसचे शिफ्ट दोनमधले सर्व प्रश्न बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न जो आहे तर भारताने टेक्नॉलॉजी एक्सपेरिमेंट सॅटेलाईट हा छायाचित्रण उपग्रह कोणत्या वर्षी प्रक्षेपित केला? पहिला ऑप्शन आहे दोन हजार एक, दुसरा ऑप्शन आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, तिसरा ऑप्शन आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, चौथा ऑप्शन आहे दोन हजार सात. तर भारताने टेक्नॉलॉजी एक्सपेरिमेंट सॅटेलाईट हा छायाचित्रण उपग्रह दोन हजार एक या वर्षी प्रक्षेपित केला होता. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की खालीलपैकी कोणते कार्बनचे एक अपरूप आहे? पहिला ऑप्शन आहे जिप्सम, दुसरा ऑप्शन आहे खडू, तिसरा ऑप्शन आहे हिरा, चौथा ऑप्शन आहे संगमरवर. तर खालीलपैकी कोणते जे कार्बनचे अपरूप आहे हे आहे हिरा. कार्बनचे अपरूप कुठला आहे? हिरा आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की बारडोली सत्याग्रह जे शेतकऱ्याचे एक आंदोलन होते ज्याचे नेतृत्व कोणत्या राष्ट्रीय नेत्याने केले होते? पहिला ऑप्शन आहे करसनभाई पटेल, दुसरा ऑप्शन आहे गोविंद वल्लभ पंत, तिसरा ऑप्शन आहे रजनी पटेल, चौथा ऑप्शन आहे वल्लभभाई पटेल. तर बारडोली सत्याग्रह जे शेतकऱ्याचे एक आंदोलन होते ज्याचे नेतृत्व वल्लभभाई पटेल या राष्ट्रीय नेत्याने केले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की पुढीलपैकी कोणते अणुभट्टीमध्ये नियामक म्हणून वापरले जात नाही? पहिला ऑप्शन आहे बोरॉन, दुसरा ऑप्शन आहे जड पाणी, तिसरा ऑप्शन आहे पाणी, चौथा ऑप्शन आहे ग्रॅफाईट. तर पुढीलपैकी बोरॉन जे आहे हे अणुभट्टीमध्ये नियामक म्हणून वापरले जात नाही आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, भारत सरकारने पद्मविभूषण आणि भारतरत्न हे दोन नागरी पुरस्कार केव्हा सुरू केले? पहिला ऑप्शन आहे एकोणीसशे पन्नास, दुसरा ऑप्शन आहे एकोणीसशे पंचावन्न, तिसरा ऑप्शन आहे एकोणीसशे चौपन्न, चौथा ऑप्शन आहे एकोणीसशे त्रेपन्न. तर भारत सरकारने पद्मविभूषण आणि भारतरत्न हे दोन नागरी पुरस्कार एकोणीसशे चौपन्न साली सुरू केले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेच्या स्थापनेच्या वेळी सदस्य देश किती होते? पहिला ऑप्शन आहे अठ्ठेचाळीस, दुसरा ऑप्शन आहे एक्कावन्न, तिसरं पंचेचाळीस आणि चौथा ऑप्शन आहे छप्पन्न. तर एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेच्या स्थापनेच्या वेळी सदस्य देश एक्कावन्न होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की चंद्रयान टूच्या रोवर प्रज्ञानची विद्युत शक्ती विद्युत निर्माण शक्ती किती आहे? पहिला ऑप्शन आहे पंच्याहत्तर वॅट, दुसरा ऑप्शन आहे हंड्रेड वॅट, तिसरा ऑप्शन आहे पंचवीस वॅट, चौथा ऑप्शन आहे पन्नास वॅट. तर चंद्रयान टूच्या रोवर प्रज्ञानची विद्युत निर्माण शक्ती पन्नास वॅट आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत नीती आयोगासंदर्भात पुढीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? पहिला ऑप्शन आहे हा भारत सरकारचा प्रमुख विचारगट म्हणून कार्य करतो. दुसरा ऑप्शन आहे नीती आयोगाचे पूर्ण रूप National Institution for Transforming India असे आहे. तिसरा ऑप्शन आहे तो सहकारी संघराज्य पद्धतीसाठीचा एक मंच आहे. चौथा ऑप्शन आहे या आयोगाची स्थापना एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी झाली. तर नीती आयोगासंदर्भात पुढीलपैकी जे अयोग्य विधान आहे ते चौथा आहे. या आयोगाची सो स्थापना जी आहे एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी झाली नाही आहे. तर या नीती आयोगाची स्थापना केव्हा झाली याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी ब्रिटिश भारताचे व्हाईसरॉय कोण होते? पहिला ऑप्शन आहे लॉर्ड लिनलिथगो, दुसरा ऑप्शन आहे लॉर्ड आयर्विन, तिसरा ऑप्शन आहे लॉर्ड वेलिमन आणि चौथा ऑप्शन आहे लॉर्ड माउंटबॅटन. तर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी ब्रिटिश भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटन होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, कुतुब मिनारचे बांधकाम कोणी पूर्ण केले होते? पहिला ऑप्शन आहे नसीरुद्दीन मुहम्मद, दुसरा ऑप्शन आहे कुतुबुद्दीन ऐबक, तिसरा ऑप्शन आहे मुहम्मुद्दीन मुहम्मद, चौथा ऑप्शन आहे फिरोजशाह तुगलक. तर कुतुब मिनारचे बांधकाम फिरोजशाह तुगलक यांनी पूर्ण केले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, पुढीलपैकी कोणता महामार्ग राजस्थानचा बहुतांश भाग व्यापतो? तर पहिला ऑप्शन आहे एन एच सेवन, दुसरा ऑप्शन आहे एन एच पंधरा, तिसरा ऑप्शन आहे एन एच आठ, चौथा ऑप्शन आहे एन एच फोर्टी सेवन. तर पुढीलपैकी एन एच पंधरा जो हा महामार्ग आहे हा राजस्थानचा बहुतांश भाग व्यापतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, इसवी सन पूर्व तीनशे सव्वीसमध्ये भारतावर चढाई करण्यासाठी अलेक्झांडरने सर्वात पहिली खालीलपैकी कोणती नदी ओलांडली? तर पहिला ऑप्शन आहे चिनाब, दुसरा ऑप्शन आहे झेलम, तिसरा ऑप्शन आहे सिंधू आणि चौथा ऑप्शन आहे सतलज. तर बघा इसवी सन पूर्व तीनशे सव्वीसमध्ये भारतावर चढाई करण्यासाठी अलेक्झांडरने सर्वात पहिली सिंधू नदी ओलांडली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, ऑक्टोबर दोन हजार वीसच्या माहितीनुसार किती भारतीय राज्यांमध्ये द्विगृही विधानमंडळ आहे? तर बघा पहिला ऑप्शन आहे नऊ, दुसरा ऑप्शन आहे सहा, तिसरा ऑप्शन आहे पाच आणि चौथा ऑप्शन आहे आठ. तर ऑक्टोबर दोन हजार वीसच्या माहितीनुसार किती म्हणजे सहा राज्यांमध्ये भारतीय राज्यांमध्ये द्विगृही विधानमंडळ आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की खालील चार शब्दांपैकी तीनमध्ये विशिष्ट सामर्थ्य आहे आणि एक शब्द वेगळा आहे, वेगळा शब्द शोधा. बघा पहिला ऑप्शन आहे प्रस्तावना, दुसरा ऑप्शन आहे अनुच्छेद, तिसरा ऑप्शन आहे अनु अनुसूची आणि चौथा ऑप्शन आहे अध्यादेश. तर सरळ सरळ समजून येतो प्रस्तावना, अनुच्छेद, अनुसूची हे जे आहेत हे भारताच्या राज्यघटनेमधील शब्द आहेत आणि अध्यादेश जो आहे अध्यादेश हा वेगळा शब्द आहे. तर यामधलं उत्तर आहे आपलं चौथं अध्यादेश.
पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की एकात्मिक बाल संरक्षण योजना कोणत्या वर्षी सुरू केली गेली? पहिला ऑप्शन आहे दोन हजार पंधरा सोळा, दुसरा ऑप्शन आहे दोन हजार अकरा बारा, तिसरा ऑप्शन आहे दोन हजार सोळा सतरा, चौथा ऑप्शन आहे दोन हजार नऊ दहा. तर एकात्मिक बाल संरक्षण योजना दोन हजार नऊ दहा या वर्षी सुरू केली गेली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, यू आर एल म्हणजे काय आहे? पहिला ऑप्शन आहे इंटरनेटवर दिसणारा वेब पेजचा ॲड्रेस, दुसरा ऑप्शन आहे एक संगणक संगणक सॉफ्टवेअर, तिसरा ऑप्शन आहे एक वेब ब्राउझर, चौथा ऑप्शन आहे सर्च इंजिन. तर यू आर एल म्हणजे इंटरनेटवर दिसणाऱ्या वेब पेजचा ॲड्रेस आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारतीय भारतीय राज्यघटना कोणत्या वर्षी लागू झाली? पहिला ऑप्शन आहे एकोणीसशे सत्तेचाळीस, दुसरा ऑप्शन आहे एकोणीसशे एकोणपन्नास, तिसरा ऑप्शन आहे एकोणीसशे पन्नास आणि चौथा ऑप्शन आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तर भारताची राज्यघटना ही एकोणीसशे पन्नास या वर्षी लागू झाली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत की भारताच्या राष्ट्रपतींना शपथ कोण देते? पहिला ऑप्शन आहे भारताचे महान्यायवादी, दुसरा ऑप्शन आहे पंतप्रधान, तिसरा ऑप्शन आहे उपराष्ट्रपती, चौथा ऑप्शन आहे भारताचे मुख्य न्यायमूर्ती. तर भारताच्या राष्ट्रपतींना भारताचे मुख्य न्यायमू न्यायमूर्ती म्हणजेच मुख्य न्यायाधीश जे आहेत हे राष्ट्रपतींना शपथ देतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की पुढीलपैकी कोणते रीड ऑनली मेमरीचे वैशिष्ट्य नाही आहे? पहिला ऑप्शन आहे तिला अस्थिर मेमरी असे म्हणतात, दुसरा ऑप्शन आहे ती माहिती कायमस्वरूपी ठेव साठवते, तिसरा ऑप्शन आहे संगणक बेन बंद केला असताना देखील माहिती नष्ट होत नाही, चौथा ऑप्शन आहे ती बूट लोडरसारखे सिस्टम सॉफ्टवेअर साठवून ठेवते. तर पुढीलपैकी रॉमचे वैशिष्ट्य नसणारे एकच आहे की तिला अस्थिर मेमरी असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की पुढीलपैकी कोणते द्रावण विजेचे वहन करत नाही? पहिला ऑप्शन आहे ग्लुकोज आणि अल्कली, दुसरा ऑप्शन आहे आम्ल आणि अल्कली, तिसरा ऑप्शन आहे अल्कोहोल आणि आम्ल, आणि चौथा ऑप्शन आहे अल्कोहोल आणि ग्लुकोज. तर पुढीलपैकी अल्कोहोल आणि ग्लुकोजचे द्रावण जे आहे ते विजेचे वहन करत नाही आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनाजवळचं जे बेल आयकॉनचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करा. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारत सरकारने कोणत्या भारतीय मसाल्यासाठी यू एस पेटंटला आव्हान देत ते मागे घेण्यास भाग पाडले? पहिला ऑप्शन आहे हळद, दुसरा ऑप्शन आहे लवंग, तिसरा ऑप्शन आहे मोहरी, चौथा ऑप्शन आहे वेलची. तर भारत सरकारने हळद या भारतीय मसाल्यासाठी यू एस पेटंटला आव्हान देत ते मागे घेण्यास भाग पाडले. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, पॅरिस येथील International Institute of Educational Planning ही संस्था संयुक्त राष्ट्रसंघाच्या कोणत्या संघटनेचा भाग आहे? पहिला ऑप्शन आहे युनिसेफ, दुसरा ऑप्शन आहे संयुक्त राष्ट्रसंघ विद्यापीठ, तिसरा ऑप्शन आहे युनेस्को, चौथा ऑप्शन आहे आंतरराष्ट्रीय श्रम संघटना. तर पॅरिस येथील International Institute of Educational Planning ही संस्था संयुक्त राष्ट्रसंघाच्या राष्ट्रसंघाच्या युनेस्को संघटनेचा भाग आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की दिल्लीमधील इंडिया गेटची वास्तुरचना कोणी केली होती? पहिला ऑप्शन आहे एलिझाबेथ ल्युटवेन्स, दुसरा ऑप्शन आहे हर्बर्ट बेकर, तिसरा ऑप्शन आहे फ्रेडरिक गिलबर्ट, चौथा ऑप्शन आहे एडविन ल्युटेन्स. तर दिल्लीमधील इंडिया गेटची वास्तुरचना एडविन लुटवेन्स यांनी केली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, तारपा उत्सव पुढीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशात साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे लक्षद्वीप, दुसरा ऑप्शन आहे अंदमान आणि निकोबार बेटे, तिसरा ऑप्शन आहे दादरा आणि नगर नगर हवेली, चौथा ऑप्शन आहे लडाख. तर तारपा उत्सव जो आहे हा दादरा आणि नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की जन्माच्या वेळी अर्भकाच्या शरीरात अंदाजे किती हाडे असतात? तर पहिला ऑप्शन आहे दोनशे, दुसरा ऑप्शन आहे तीनशे, तिसरा ऑप्शन आहे दोनशे पन्नास आणि चौथा ऑप्शन आहे दोनशे पंच्याहत्तर. तर जन्माच्या वेळी अर्भकाच्या शरीरात अंदाजे तीनशे हाडे असतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की ऑक्टोबर दोन हजार वीसच्या माहितीनुसार व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती कोण आहेत? पहिला ऑप्शन आहे निकोलस मदुरो, दुसरा ऑप्शन आहे जोस अँटोनियो पेडा, तिसरा ऑप्शन आहे युआन व्हिसेंट गोमेज, चौथा ऑप्शन आहे रोमिलो बेटनकोर्ट. तर ऑक्टोबर दोन हजार वीसच्या माहितीनुसार व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती जे आहेत हे निकोलस मदुरो आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत की कोणत्या कोणत्या कालखंडाला भारता भारतीय इतिहासाचे सुवर्णयुग असे म्हणतात? पहिला ऑप्शन आहे मुघल कालखंड, दुसरा ऑप्शन आहे गुप्त कालखंड, तिसरा ऑप्शन आहे मौर्य कालखंड, चौथा ऑप्शन आहे मगध कालखंड. तर गुप्त कालखंडाला जे आहे भारतीय इतिहासाचे सुवर्णयुग असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, कोणत्या ऑलिम्पिक खेळामध्ये मिल्खा सिंगने चारशे मीटरच्या धावपट्टी अंतिम फेरीत चौथे स्थान मिळवले होते? पहिला ऑप्शन आहे मेलबर्न ऑलिम्पिक खेळ, दुसरा ऑप्शन आहे टोकियो ऑलिम्पिक खेळ, तिसरा ऑप्शन आहे रोम ऑलिम्पिक खेळ, चौथा ऑप्शन आहे लंडन ऑलिम्पिक खेळ. तर रोम ऑलिम्पिक खेळामध्ये मिल्खा सिंगने चारशे मीटरच्या धावपट्टीमध्ये अंतिम फेरीत चौथे स्थान मिळवले होते. मिल्खा सिंग तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की ॲनोडायझेशन प्रक्रियेत कोणते आम्ल वापरले जाते? पहिला ऑप्शन आहे विरल सल्फ्युरिक आम्ल, दुसरा ऑप्शन आहे विरल ॲसेटिक आम्ल, तिसरा ऑप्शन आहे विरल हायड्रोक्लोरिक आम्ल, चौथा ऑप्शन आहे विरल नायट्रिक आम्ल. तर ॲनोडायझेशन प्रक्रियेत विरल सल्फ्युरिक आम्ल वापरले जाते.
पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की I D B I भारतीय औद्योगिक विकास बँक केव्हा स्थापन झाली? पहिला ऑप्शन आहे एकोणीसशे चौसष्ट, दुसरा ऑप्शन आहे एकोणीसशे ऐंशी, तिसरं ऑप्शन आहे आपलं एकोणीसशे पंचावन्न आणि चौथं ऑप्शन आहे आपलं एकोणीसशे ब्याऐंशी. तर I D B I ही भारतीय औद्योगिक विकास बँक जी आहे त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात Industrial Development Bank of India. He G bank आहे ही एकोणीसशे चौ चौसष्टमध्ये स्थापन झाली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की पुढीलपैकी कोणता किल्ला तामिळनाडूमध्ये आहे? पहिला ऑप्शन आहे आमेर किल्ला, दुसरा ऑप्शन आहे जैसलमेर किल्ला, तिसरा ऑप्शन आहे मनोरा किल्ला, चौथा ऑप्शन आहे सिकंदरा किल्ला. तर पुढीलपैकी मनोरा किल्ला जो आहे हा तामिळनाडूमध्ये आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की महिला एकेरी ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार वीस टेनिस स्पर्धा कोणी जिंकली? पहिला ऑप्शन आहे पेट्रा क्विटोवा, दुसरा ऑप्शन आहे सोफिया केनिन, तिसरा ऑप्शन आहे कॅरोलिन वोझनियाकी, चौथा ऑप्शन आहे सेरेना विल्यम्स. तर महिला एकेरी ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार वीस टेनिस स्पर्धा जी आहे ती सोफिया केनिन यांनी जिंकली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की एकोणीसशे शहाऐंशीच्या स्तरावर सी एफ सी उत्पादन स्थिर करण्याचा प्रश्न बघा काहीतरी चुकलं आहे बहुतेक. हां, करण्याचा काय आहे इथं करार घडवण्यासाठी करण्याचा करार घडवण्यासाठी करण्याचा करार घडवण्यासाठी संयुक्त राष्ट्राचा पर्यावरण कार्यक्रम कोणत्या वर्षी यशस्वी झाला? पहिला ऑप्शन आहे एकोणीसशे पंच्याऐंशी, दुसरा ऑप्शन आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी, तिसरा ऑप्शन आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि चौथा ऑप्शन आहे आपलं एकोणीसशे शहाऐंशीमध्ये. तर एकोणीसशे शहाऐंशीच्या स्तरावर सी एफ सी उत्पादन स्थिर करण्याचा करार घडवण्यासाठी संयुक्त राष्ट्रांचा पर्यावरण कार्यक्रम एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये यशस्वी झाला होता. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की पुढीलपैकी कोणता कालवा हरियाणामध्ये नाही आहे? तर पहिला ऑप्शन आहे बघा पश्चिम यमुना कालवा, दुसरा ऑप्शन आहे नागल कालवा, तिसरा ऑप्शन आहे गंडक कालवा आणि चौथा ऑप्शन आहे भाकरा कालवा प्रकल्प. तर पुढीलपैकी जो आहे गंडक कालवा प्रकल्प हा हरियाणामध्ये नाही आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, पुढीलपैकी कोणते धान्य दुष्काळ सहिष्णुता आहे? पहिला ऑप्शन आहे बाजरी, दुसरा ऑप्शन आहे ताग, तिसरा ऑप्शन आहे तांदूळ आणि चौथा ऑप्शन आहे ऊस. तर पुढीलपैकी बाजरी जे धान्य आहे हे दुष्काळ सहिष्णुता आहे. पुढचा प्रश्न बघा, शुद्ध कार्बनवर रिकाम जागा संश्लेषित करून हिरा बनवला जाऊ शकतो. पहिला ऑप्शन आहे अत्यंत कमी दाब आणि कमी तापमानाला, दुसरा ऑप्शन आहे अत्यंत उच्च दाब आणि कमी तापमानाला, तिसरा ऑप्शन आहे अत्यंत कमी दाब आणि उच्च तापमानाला, चौथा ऑप्शन आहे अत्यंत उच्च दाब आणि उच्च तापमानाला. तर शुद्ध कार्बनवर अत्यंत उच्च दाब आणि उच्च तापमानाला संश्लेषित करून हिरा बनवला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न बघा, पहल योजना कशाशी संबंधित आहे? पहिला ऑप्शन आहे स्त्री शिक्षण, दुसरा ऑप्शन आहे एल पी जी अनुदानांचे थेट हस्तांतरण, तिसरा ऑप्शन आहे कृषी कर्ज, चौथा ऑप्शन आहे बाल कल्याण योजना. तर पहल योजना जी आहे ही एल पी जी अनुदानाचे थेट हस्तांतरणाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, बर्ड फ्लू कशामुळे होतो? पहिला ऑप्शन आहे ॲनाफिलिस डास, दुसरा ऑप्शन आहे त्सेत्से माशी, चौथा ऑप्शन आहे H five N one virus आणि चौथा ऑप्शन आहे एच पी व्ही व्हायरस. तर बर्ड फ्लू जो आहे हा त्सेत्से माशीमुळे होतो. पुढचा प्रश्न बघा, शेवटचा प्रश्न आहे की खेडा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मदतीसाठी महात्मा गांधी यांनी कोणत्या वर्षी सत्याग्रहाचे आयोजन केले होते? पहिला ऑप्शन आहे एकोणीसशे एकोणवीस, दुसरा ऑप्शन आहे एकोणीसशे पंधरा, तिसरा ऑप्शन आहे एकोणीसशे अठरा आणि चौथा ऑप्शन आहे एकोणीसशे सतरा. तर खेडा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मदतीसाठी महात्मा गांधी यांनी एकोणीसशे पंधरा या वर्षी सत्याग्रहाचे आयोजन केले होते. अशा तऱ्हेने आपण हे सर्व एकोणचाळीस प्रश्न बघितलेले आहेत. तर बघा, जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करत चला, व्हिडिओला शेअर करत चला आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला आणि सबस्क्राईब बटनाजवळचं जे बेलचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करत चला, जेणेकरून मी कोणता तरी नवीन व्हिडिओ जर बनवला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.